नमस्कार मंडळी, इंदुबाई चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे मनापासून. हे बघा, बघू शकता आज आमची तनिष्का किती मस्ती करते, किती आगाऊपणा करते. घरात ज्वारीचं गव्हाचं पीठ नाही म्हटलं, चला तरी त्या गहू ज्वारी निसून दळून आणावं म्हणून म्हणलं तर एक काम करू देत नाही. चहा प्यायला बसलं तर चहा पिऊ देत नाही. सगळं वडावडी करते, मस्ती मजाक इकडून तिकडं तिकडून इकडं. बघा हे कशी करते. हं, मला एकदा बघते, तिच्या मम्मीला एकदा बघते, ती गव्हाची पिशवी एकदा वडती, अशी करते. तिकडून इकडून हे तिचं चाललंय पळापळी करणं, हिसका हिसकावी करणं चाललंय, ऐकत नाही. आणि आज बघा मी खिचडी बनवणार आहे मस्त असं मूग डाळीची, बासमती तांदळाची. त्याच्यासाठी घेतलं आहे हिरवी मिरची घेतली आहे, दोन कांदे घेतले, टोमॅटो, बटाटो, कढीपाला घेतला आहे, लसूण, अद्रक. आणि कशी आहे घरची मुगाची डाळ आहे. घरच्या मुगाची डाळ घेतले. घरच्या मुगाच्या डाळीपासून कसं मस्त अशी एक नंबर खायला भन्नाट अशी खिचडी होणारी आहे. त्याच्यामुळं मी घरच्या आता ह्याची मुगाच्या डाळी डाळ घेतलं आहे, इकडची डाळ नाही. आणि घरची मुगाची डाळ पण मस्त झाली, असं पांढरी शिपट पालिश केल्यासारखी. त्याच्याकरता जास्ती साल राहिली नाही, काय नाही. आणि कुकर मी आता गॅसवरती ठेवला आहे, बघू शकता तुम्ही. तेल घातले, गरम झालं, तेल गरम झाले, जिरे मोहरी सगळं टाकून घेतले आणि दालचिनी पण टाकून घेतले, दोन तेजपत्ता टाकून घेतले, दोन लवंग, दोन मिरे, कढीपाला हे सगळं असं ह्या पद्धतीने मी टाकून घेतले. टाकून घेतं कसं आहे, सगळं जरा म मटेरियल असलं तर खिचडीला पण आपल्या चव येते, नाही तर खिचडीला चव येत नाही. हिरवी मिरची पण टाकून घेतली. आता सगळे एकत्र टाकून घेऊन असं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याला व्यवस्थित परतलं ना तर खिचडी चवीला चांगली लागते. आणि आलं लसणाची पेस्ट पण वाटलेली मी त्याच्यामध्येच टाकले एकत्र टाकून. हे बघा असं चांगलं व्यवस्थित त्याला फिरवून घेते. व्यवस्थित फिरवलं ना ते आपलं करपलं जात नाही, काय नाही, मस्त असं आपली खिचडी चवीला पण चांगली लागते. कांदा पण टाकून घेतले मी तसाच. कसं का कांद्यानं पण खिचडी आपली खमंग लागते, त्याच्यामुळे मी कांदा पण घे टाकून घेतला आहे, बघू शकता. आणि एक टोमॅटो घेतला होता, एक टोमॅटो चिरून घेतला मी बारीक असा ना, बघू शकता तुम्ही. बटाटा पण एकच होता, तेवढाच मी एक बटाटा घेतला आणि व्यवस्थित त्याला सगळं फोडणीमध्ये टाकून छान असं परतून घेतले. छान परतलं ना कुठली बी भाजी म्हणा आपली चवीला भारीच लागते. चवीला भाजीचं त्याचं काय नाही ना नादच खुळा म्हणा म्हणते ना, असं होती ती भाजी. मग काय विचारूच नका.
तेवढे खायला बसलं तर सांगता बस नाही एवढी भाजी ब बी म्हणा किंवा खिचडी म्हणा, अगर कुठला पदार्थ म्हणा, चांगलं चवीला चांगलंच लागतं भन्नाट असा. मी शेंगदाणे पण टाकून घेतले आणि हळद पण सगळं एकत्र टाकून घेऊन मी त्याला मिक्स करते. खालीवर खालीवर जर मिक्स केला ना मग चव पण चांगली लागते आणि हे पण होते. आणि कसं आपल्या तांदूळाच्या द दुप्पट पाणी टाकायचं, तांदळाच्या दुप्पट पाणी टाकलं ना खिचडी पण जास्त राड पण होत नाही, चिकट होत नाही आणि जास्त सुकी पण होत नाही. मस्त अशी आपली खिचडी होती खायला, चवीला भन्नाट अशी खिचडी लागते. किंवा धुवून घेऊन ठेवायला त्यांना मी तांदूळ धुतलेले तांदूळ पण मी लगेच टाकून घेते. कसं तनिष्का का महागा महागा येते ओरडत्या, तनिष्काची मम्मी नाही गिरणीला गेलेली, दळाला दळण नव्हतं ना, मग गहू ज्वारी नीट केलेलं होतं ते घेऊन तनिष्काची मम्मी दळाला गेल्या. मग आता तनिष्काला घेऊन मी चला तर म्हटलं खिचडी तर बनवा हळूहळू बसल्या बसल्या आपलं काय करायचं आहे. तसंच तनिष्काला खेळवीत खेळवीत काय मी खिचडी बनवते. हे बघा, बघू शकता तुम्ही खिचडी मस्त असं आपली बनवून तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. हे बघा. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला का नाही मला कमेंट करून सांगा. आमची चाऊला भूक लागली म्हणून चाऊला मी खिचडी वाढून देते, चाऊ खाते. चाऊचं तर तुम्हाला माहिती आहे, चाऊला भूक लागली तर सहन होत नाही, घाई घाई करते. चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. हे बघा असं बघू शकता, हे पण तुम्ही भाज्या पण आणलेल्या होत्या, मिरची, गवार, कोथिंबीर, पडवळ हे सगळं असं आणलेलं होतं.